मार्केट, बुधवार पेठ. पुण्यनगरीत आलेल्या सर्व श्री गणेश भक्तांचे सहर्ष स्वागत करीत आहे. मंडळ गौरवशाली अठ्याहत्तराव्या वर्षात दमदार पदार्पण करीत आहे.
ज्ञान, समृद्धी आणि प्रगतीचा प्रसन्न प्रकाश देणारे मंगलमूर्ती श्री गणराय, महाराष्ट्र अस्मितेची लखलखती समशेर छत्रपती शिवराय आणि सार्वजनिक गणेशोत्सवाचे प्रणेते लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांना विनम्र अभिवादन.
लोकमान्य टिळकांना अभिप्रेत जनजागृती जिवंत सामाजिक देखाव्याच्या माध्यमातून सादर करीत आहोत रील्स रील्स रील्स.
रील्स, रील्स, रील्स.
पुढे धोका आहे.
पुढे धोका आहे.
नमस्कार मंडळी, नमस्कार नमस्कार. आजचा आपला विषय आहे रील्स.
रील्स म्हणजेच शॉर्ट व्हिडिओ.
टिकटॉक नावाच्या चायनीज ॲपने या प्रकाराची सर्वप्रथम ओळख झाली.
माहितीची चोरी होऊ लागल्यामुळे भारत सरकारने या ॲपवर बंदी आणली.
मग आपल्या नेहमीच्या इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबने या शॉर्ट व्हिडिओना पसंती दिली आणि तीस सेकंद ते मिनिटभराच्या कालावधीमध्ये माहितीचे महाद्वार उघडले.
कायदेशीर सल्ला, आरोग्य, आयुर्वेद, शैक्षणिक विषय, पर्यटन अगदी थोडक्या वेळात प्रभावीपणे मांडले जाऊ लागले.
कलाकारांनाही संधीसाठी कुठल्याही सिरियल किंवा सिनेमाची वाट न बघता स्वतःचं हक्काचं व्यासपीठ निर्माण झालं. त्यामुळे रील्स म्हणजे मनोरंजनाचा वामन अवतार ठरला. हम्म. <laughs> वा. अरे अरे बघून चालन राव.
अरे तू बघ की माकडा, मोबाईल बघत चाललंय यंद.
हॅलो, हा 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 हो आहे ना, आहे, इथं शेजारी बसलाय. हो हो हो.
हा
ए अरे, तू तंबाखू खातो का?
हा खातो की.
बिडी काडी काय करतो का?
हो हो करतो ना.
आणि दारू बिरू पितोस का?
होय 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 होय.
हा, सगळंच करतोय म्हणतोय हा.
कोण पार्टी द्यायला लागले?
नाही, कोणी पार्टी देत नाही. काल तू पोरगी बघायला गेला होतास ना?
हा गेलो होतो ना, गेलो होतो ना. हा
ते पोरीच्या बापाचा फोन होता, चौकशी करत होते ते.
हा मग ठीक. काय रे आपला मित्र.
बाळा, मोबाईल बघतीस का?
हो का?
हा, मोबाईलमुळे ना आयुष्यात तू खूप पुढं जाणार आहेस.
खरंच काका?
हो.
येस, नक्की ना?
हा, म्हणजे काय?
अ, कसं काय?
अ, कसं काय म्हणजे, अगं तुझा स्टॉप येऊन अर्धा तास होऊन गेला, आता सुद्धा तू खूप पुढं आलेली आहे. सगळ्यात लोकप्रिय रील्स आहे डान्स रील्स.
आमच्या पप्पाने गणपती आणला, आमच्या पप्पाने गणपती आणला. शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती. शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती. मुकू बघतोय चांगला. आमच्या पप्पाने गणपती आणला, आमच्या पप्पाने गणपती आणला.
नखरेवाली कुठे निघाली, घालून साडी लाल गुलाबी, पागल करते तुझे मोरनीशी चाल. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी, राजा फोटो माझा कर. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी, राजा फोटो माझा कर.
कचकच कांदा कापताना बोट सुरीतनं वाचवली, हाताला झटका लागला तरी मी कढई तापवली. कचकच कांदा कापताना बोट सुरीतनं वाचवली, हाताला झटका लागला तरी मी कढई तापवली. तुमच्यासाठी स्पेशल तेवढं बाय मी सोसल, थोडं तरी सांगाल का नाही? पाहुणा जेवला काय? पाहुणा जेवला काय? पाहुणा जेवला काय?
ठिकठिकाणच्या पर्यटन स्थळांची माहिती मिळत असली तरी तिथल्या प्रत्यक्ष वेगळ्या परिस्थितीमुळे पर्यटक अडकू लागले.
स्वतःच्या रील्सला फॉलोअर्स वाढवण्याच्या स्पर्धेत इमारतीला लटकण्यासारखे धोकेही तरुणाई पत्करू लागली.
अशीच एक तरुणी कुंभे धबधब्यापाशी गेली.
हा येस, हा मस्त अँगल आहे. आई शपथ, हे कसलं भारी आहे. आता माझे फॉलोअर्स नक्की वाढतील. येस, हा बेस्ट, मस्त अँगल मिळालाय.
रील्सच्या नादात अति धोका पत्करून जेव्हा तुम्ही प्राण गमावता ना, तेव्हा कुटुंब पोरकं होतं.
तुमचं मृत शरीर दरीखोऱ्यातून काढण्यासाठी दुसऱ्यांची लेकरं स्वतःचा जीव धोक्यात घालून तुमची बॉडी रिकव्हर करतात आणि तुमच्या कुटुंबाकडे देतात, एक रुपयाची अपेक्षा न करता सामाजिक जाणीवेनं. ही ही केवढी मोठी शोकांतिका आहे. रील्स तुम्ही बनवूच नका असं नाही, पण लक्षात ठेवा, हे दुधारी अस्त्र आहे. त्याचा वापर मर्यादित आणि सकारात्मक गोष्टींसाठी करा, नाहीतर हा रील रूपी तुमचं जगणं व्यापलेला वामन तुम्हाला रसातळाला नेऊन पाताळात गाडेल हे नक्की. देखाव्याचे लेखन दिग्दर्शन.